अबोली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अबोली आणि अंकुश हे त्या प्रिन्सिपलकडे चौकशी करण्यासाठी गेलेले असतात. त्यावेळेस त्यातली शिक्षक खोटे बोलण्याचा प्रयत्न करत असते आणि ती बोलते, ज्या ज्या मुलींचा खून झालेला आहे त्या मुली आमच्या शाळेतील होत्या, परंतु ज्या मुलीने त्या सिरियल किलरचा चेहरा पाहिला आहे ती मुलगी आमच्या शाळेतली नाही. आणि तेव्हा अबोली देखील आश्चर्यचकित होते आणि ती शिक्षक बोलते, आज ती मुलगी आज ती मुलगी पोलिसांच्या समोर त्या व्यक्तीचा चेहरा सांगणार आहे. तर तिकडे आपण पाहतो ती मुलगी ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी तो सिरियल किलर हा हल्ला करतो व त्या हॉस्पिटलमध्ये सर्वांना बेशुद्ध करण्याचे औषध फवारतो आणि सर्वजण हे बेशुद्ध होऊन खाली कोसळतात. तिकडे आपण पाहतो ही बातमी अबोलीला समजल्यानंतर अबोली ही विचार करते, जर ती मुलगी सिरियल किलरबद्दल सांगणार होती तर मग ही बातमी पेपरमध्ये कशी काय छापून आली? याचाच अर्थ आता त्या मुलीच्या जीवाला सिरियल किलरकडून धोका आहे. तर तिकडे आपण पाहतो तो सिरियल किलर हा त्या मुलीपर्यंत पोहोचलेला असतो आणि तो चाकूने तिला मारण्याचा प्रयत्न करू लागतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अबोली आणि अंकुश त्या सिरियल किलरपर्यंत पोहोचणार का, त्याचबरोबर त्या मुलीला वाचवणार का, हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अबोली या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.